केज तालुक्यातील वरपगाव येथील शिवरामपुरी मठसंस्थानच्या परिसरातील ही दोन शिखरे, एक आपल्याला दर्शवित आहे नागेशपुरी महाराज आणि दुसरं रामकृष्ण महाराज. या दोन समाजप्रबोधकांच्या स्मरणार्थ उभा केलेल्या मंदिराची ही दोन शिखरे आहेत. आपण पाहू शकतोय, खरं तर समाजाचं मानसिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी पूर्वजांनी अध्यात्माची एक विंग किंवा शाखा सुरू केली. या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करण्याची जबाबदारी या आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांवर होती. केज तालुक्यातील वरपगाव या ठिकाणी आपण पाहू शकतो शिवरामपुरीजी मठसंस्थान, ज्या मठसंस्थानला जवळजवळ 350 वर्षाची ही एक आध्यात्मिक परंपरा आहे आणि त्यानिमित्तानं आज आपण त्याच मठसंस्थांच्या काही कामकाजांचा या ठिकाणी आढावा घेत आहोत. नागेशपुरी महाराज यांची समाधी स्थळ आहे. आपण पाहतोय, ज्या नागेशपुरी महाराजांनी अनेक वर्ष या मठसंस्थांचं कार्य केलं. अतिशय शांत आणि सुस्वभावी असे महाराज खरं तर एकेकाळी या मठसंस्थांचे फार मोठे वैभव होते आणि त्यांच्यावर असलेल्या हजारो भाविकांची श्रद्धा आजही या ठिकाणी पाहायला मिळते. नागेशपुरी महाराजांचे उत्तराधिकारी म्हणून या मठसंस्थांची पताका वैकुंठवासी रामकृष्ण महाराज यांनी आपल्या खांद्यावर घेऊन एक सामाजिक प्रबोधन केलं. खरं तर या परिसरामध्ये अनेक आपल्या सामाजिक प्रबोधनातून त्यांनी भक्तांची मनं जिंकली. त्यांचं रोख अशी कीर्तन सेवा आज बी भक्तांना स्मरणात आहे. आज त्यांच्या निमित्तच 7 दिवस या परिसरामध्ये सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत ॲडव्होकेट विठ्ठलराव देशमुख, विठ्ठलराव राजेश साहेब देशमुख हे आहेत. तुमचं बालपण विठ्ठलराव या गावी गेलं, वरप गावामध्ये, आणि मठसंस्थांच्या कार्याला तुम्ही चांगले परिचित आहात. काय सांगाल तुम्ही की काय आठवणी आहेत या मठसंस्थानाबद्दलच्या?
या मठसंस्थानाच्या बाबतीत म्हणलं तर आम्ही कशाच प्रकारे उत्तरायी होऊ शकत नाही, तिथले ऋण आमच्यावर आहेत. कारण आम्हाला लहानपणापासून तिथं जे अध्यात्माचं बाळ करू, ज्ञानाचं बाळ करू, एक हिमतीचं बाळ करू किंवा जिथं जाईल आम्ही तिथं कसं अध्यात्माच्या क्षेत्रात आम्ही राहू, याचं एक जी आम्हाला परंपरा जी लाभली, तर आता ही जी परंपरा आहे तर बघितलं तर 350 वर्षाची परंपरा साधू शिवरामपुरीची आहे. एक सूर्यासारखं तेज असणारं जे एक हे जे मठ संस्थान जे 350 वर्षापासून एक तपश्चर्या केलेली आहे संस्थानाने, तर ह्या तपश्चर्याचा कुठंतरी आम्हाला लाभ, आशीर्वाद आमच्या गावकऱ्यावर आहेत किंवा ह्या संस्थांच्या संपर्कात शेकडो गावचे लोक इथं आलेले आहेत, वेगवेगळ्या जाती धर्मातील आहेत, पण एक प्रेम ह्या संस्थांना दिलेले आहे आणि या संस्थांवर सुद्धा प्रेम करणारे असंख्य हजारो भाविक आहेत. आणि आज इथं
बोल.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी हे जाज्वल्य असं साधू शिवरामपुरी मठ संस्थान आहे. या ठिकाणी रामकृष्ण महाराज, नागेशपुरी महाराज, इतर सर्व महात्मे, साधू शिवरामपुरी महाराज देव होऊन गेले आहेत. आमची ही तिसरी पिढी आहे. आम्ही त्यापासून या ठिकाणी पुजारी म्हणून या ठिकाणी काम करत परिसर सर्व आनंदमय आहे. सर्व काही शांततेचं वातावरण. गणपतपुरी आणि नागेशपुरी महाराज यांनी चारधाम यात्रा यांच्या आमच्या या गुरुबरोबर केलेली आहे.
आपण पाहू शकतो हा भव्य सभामंडप केजच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या फंडातून या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. एक मोठा भव्य असा या ठिकाणी यापूर्वी या कीर्तन सेवेसाठी किंवा प्रबोधनासाठी सावली किंवा इतर आसरा नव्हता, मात्र आता हा भव्य सभामंडप असल्यामुळं आता मोठी सोय या ठिकाणी झालेली आहे.
भगवान परमात्म्याने आपल्या वडिलांना हा आदेश दिला, नंदाच्या घराला मजने ही गोकुळाला. आणि नंद बाबा हे समजदार बाप होते. पोरगा जर चांगला असेल तर बापाने पोराचं ऐकावं, हा संदेश हा प्रसंग शिकवतो बरं का. मुलगा जर समजदार असेल, सत्प्रवृत्तीचा असेल, सदाचारी असेल, पित्याने तैसा वंदावा कुमार, जयाचे अंतर देव वसे. जर तो सत्प्रवृत्तीचा असेल पोरगा तर बापाने सुद्धा पाया पडावा असं आहे. एकदा महाराजाकडे एक बाप आला, रामकृष्ण महाराजाकडे, म्हणला महाराज पोरगा ऐकत नाही. आता महाराज म्हणले तुझं पोरगा तर मी काय करू, प्रेमाने म्हटलं.
आज वरपगावच्या मठसंस्थांचा हा सप्ताहातील शेवटचा दिवस आहे, समाप्तीचा दिवस आहे आणि त्या निमित्तानं मठाधिपती भगवान महाराज शास्त्री वरपगावकर यांचं काल्याचं कीर्तन या ठिकाणी होत आहे.
पण महाराजांना अंदाज नव्हता, माणूस आला की ते ओळखायचे, लाख हे हजारो माणसं होते, ते ओळखायचे लगेच कोणता माणूस कसा आहे. पण तो आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. एक जणांना सांगितलं, म्हणजे हा बाप काय काय करतो बघ, त्यावेळेस मोबाईल नव्हते. आता गावगाव माणसं ओळखीचे. आणि तो ज्याला सांगितलं ते तुम्ही सांगितलं ते म्हणजे मी बापाकडे बघितलं, तो रोज सकाळी जे जेवतो आणि जे बारावर जाऊन पत्ते खेळतो ते संध्याकाळीच घरी येतो. मग 2-4 दिवसांनी बाप आला, महाराजांनी अगोदर काढून घेतलं होतं काय काय त्याचं ते.
आणि बापाला वाटलं आता काय, आपण सभ्य पुरुष आहे, महाराजासमोर सभ्य आहेत आम्ही. आणि मग म्हटलं, महाराज सांगितलं का पोराला? मग ते महाराजांनी षष्टीचा प्रयोग केला. आता षष्टीचा प्रयोग म्हणजे पुणेरी भाषा झाली बरं का. षष्टीचा प्रयोग म्हणजे शिव्या दिल्या, बापाला शिव्या दिल्या. आता महाराजांच्या कोणत्या कोणत्या शिव्या होत्या आता मी काय सांगत नाही, जिने ऐकल्या त्यांना माहिती आहे सर्वांना. असं आपण पाहतो. अर्थात त्या ठिकाणी किती आणि तैसा वंदावा कुमार, जयाचे अंतर देव बसे, ज्याच्या अंतरामध्ये देव आहे. त्या ठिकाणी महान आहे हे ते ओळखणारे होते. आणि म्हणून लगेच त्यांचा आदेश मानला नंद बाबा त्या अगोदर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा. परमात्म्याला पाठीत टाकलं आणि पाठी टाकल्यानंतर मग यमुना मातेला दर्शन दिलं भगवान परमात्म्याने. पण यशोदेला मुलगी झाली होती. पालटिले दोन्ही कन्यानी चक्रपाणी. मग त्या ठिकाणी मुलीच्या जागेवर परमात्मा ठेवला आणि इकडे गोकुळामध्ये देव आला. आणि गोकुळामध्ये देव आल्यानंतर गोकुळवासियांना आनंद, अतिशय आनंद झाला. गोकुळीच्या सुखा अंत पार न येणे का, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. घरोघरी त्या ठिकाणी.
घरोघरी झाला.
घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, दैत्य दारिद्र्यास त्रास आला. देव गोकुळामध्ये आला आणि लक्ष्मी हे देवाची पतिव्रता स्त्री आहे या परी असं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून लक्ष्मी आणि देव वेगळे नाही. जसं प्रत्येकाची छाया बरोबरच राहते, सावली बरोबरच राहते, त्याप्रमाणे लक्ष्मी देवाच्या बरोबर आहे. देव गोकुळामध्ये आला आणि म्हणून लक्ष्मी गोकुळामध्ये आलेली आहे. लक्ष्मी जर घरामध्ये नांदावी अशी वाटत असेल तर लक्ष्मीचा पती जो परमात्मा, त्याचं नाव घरात घ्यावं. पण सकाळी उठल्याबरोबर देवाचं स्मरण करावं. आता महिलांना सकाळी हाताला काम असतं पण तोंडाला काम नसतं. शक्ती असते शब्दाच्या माध्यमातून.
आजच्या या कीर्तन सेवेचा लाभ घेण्यासाठी बरेचसे भाविक सावली धरून दूर दूर ठिकाणी बसलेले आपल्याला दिसत आहेत.
तसं प्रातस्मरणीय आहे. प्रातस्मरणीय या शब्दाचा अर्थ गुरुवर्य नागेश्वरी महाराज.